मोगरा अजून फुलतोय. मोगऱ्याचं बघा हे दोन, म्हणजे रोज असे एक दोन एक दोन फुलं मिळत आहेत. तर आज फांदीसकट थोडंसं तोडून आणलं आणि वास खूप छान येतो आहे त्याचा. डोक्यात घालण्यापेक्षा मोगऱ्याच्या फुलांच्या वासासाठी मला ही फुलं खूप आवडतात. हाय, नमस्कार. मीनाज फॅमिली, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर पावसाचे जोरदार पाऊस चालू आहे बाहेर आणि दुपारच्या आता मला जेवणाची तयारी करायची आहे. तर चला मग आपण मी काय भाजी बनवले ते तुम्हाला मी आता आमच्या किचनमध्ये घेऊन जाते. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात आता एक मोठा चमचा तेल, त्याच्यातच जाणार जराशी मोहरी, मोहरी आपली चांगली तडतडली, त्याच्यात जाणार आता जिरे, त्याच्यातच थोडासा कढीपत्ता आणि हे दोन कांदे. हे सगळं आता आपल्याला तेलात छानपैकी भाजून घ्यायचं. कांदा भरपूर घेतला आहे मी, कारण जे आपण भाजी बनवणार आहे त्याला टेस्ट येणार आहे ती कांद्यामुळेच येणार आहे. टोमॅटो मी घेतलेला नाही आहे, टोमॅटो पण घातला तरी चालतो तुम्ही, कारण मला इथं टोमॅटो नको आहे खाताना म्हणून घातलेला नाही आहे. तर हा कांदा एकदम असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा लवकर भाजायला एक थोडंसं मीठ, ह्याच्यामुळे काय होतं आपला कांदा लवकर भाजतो. छानसा आता कांदा हा भाजू दे. आता कांदा थोडा भाजला आहे, त्याच्यातच आता थोडासा अगदी 2 ते 3 कुडे मी लसूण टाकला, तो पण तेलात आता चांगला भाजून घेऊया. कांदा छानसा असा लालसर भाजत आलेला आहे. आता ह्याच्यातच एक थोडीशी चिमटभर हळद, थोडीशी हळद आणि 1 चमचा लाल तिखट. जास्त तिखट नाही करायचे, कारण ढबू मिरची पण थोडीशी तिखट असते. तर हे असं थोडं लाल तिखट मिक्स करून घ्यायचं कांदे चांगले. कांदा फक्त जळेपर्यंत भाजायचा नाही आहे, मिडियमच ठेवला आहे मी तो, कारण खाताना आपल्याला कांदा पण असा लागला पाहिजे. आणि अजून मिरची भाजताना पण तो परत भाजणार आहे तेलातच. आणि आता ह्याच्यातच आपण ही जी मी किसून घेतलेली आहे ढबू मिरची, बारीक चिरणी चालते चिरली तरी. तर मी काय केले, माझ्याकडे ह्याचं खिसणीचा हा मोठा भाग आहे, त्या भागाकडनं ही खिसून घेतली आहे. आणि आता आपण ही ह्याच्यात टाकूया आणि भाजायची आपल्याला, पाणी सोडायचं नाही आहे, पण त्यालाच पाणी आहे ते थोडंसं मी पिळून घेते. तर अशी ही आपली ढबू मिरची अशी अख्खी खायला पण नाही आवडत, त्यावेळी अशी जरा करून बघा, मस्त तुम्हाला आवडेल. एक वेगळा असा प्रकार. ह्याच्यात तुम्ही ओलं खोबरं घालू शकताय किंवा शेंगदाणे टाकू शकताय किंवा अशीच खाऊ शकताय. मी याच्यात काही टाकणार नाही आहे, फक्त कांदा, लसूण आणि ढबू मिरचीची टेस्ट आपल्याला खाताना लागली पाहिजे. आणि मस्तपैकी असं हे आता 10 मिनटं हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये आणि कढई अशी गॅस चालू ठेवायचा आहे आणि चांगलीशी शिजून द्यायची आहे मिरची. बघा कशी दिसताना पण मस्त वाटते, हिरवा, पिवळा, पांढरा कलर सगळा मिक्स झाला आहे. आणि ही मला 10 मिनटं आता मी अशीच गॅसवर ठेवणार आहे. तर आपली ढबू मिरची बघा मस्त अशी तेलात चांगली भाजून निघाली. 10 मिनटं मी ही अशी ठेवली कढई आणि आपोआप शिजून तयार झालेली आहे. आणि मीठ टाकलं नव्हतं मी सुरुवातीला, कारण ती शिजून कमी होणार होती, मग मिठाचा आपल्याला अंदाज येत नाही, त्यामुळे मग मी जरा आता पाणी पण सगळं सुकून घेतलं आहे आणि मस्त अशी मंद आचेवर मिरची ही भाजलेली आहे. आता त्याच्यात आपण मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ.
आणि आता परत ही एक वेळ 5 मिनटं ठेवायची. चांगली भाजलेली आहे. कांद्याला कसं पाणी तेल सुटायला लागले बघा हे. आणि एकदम टेस्टी अशी आपली ढबू मिरची खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ही 5 मिनटं आता मी असंच ठेवते अजून. आणि कढई त्यामुळे एकदम मंद गॅसवर भाजली की चांगली भाजून निघते आणि टेस्टी लागते. पाणी अजिबात घातलेलं नाही. तर आता बघा कशी वाटते तुम्हाला ही मिरची आणि करून बघा तुम्ही नक्की.